ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सोलापुरातील अंजुमन ए कादिर संस्थेतर्फे काव्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अंजुमन ए कादिर सोलापुरी यांच्या वतीनं आयोजित कवी कादिर सोलापुरी यांच्या स्मरणार्थ निर्मलकुमार फडकुले सभागृहात काव्यसंमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. सोलापूरचे कवी बशीर परवाज यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या कार्यक्रमाला सोलापूरचे सुप्रसिद्ध कवी सिराज सोलापुरी यांची उपस्थिती होती. कागजी है पिरहान या सहाव्या पुस्तकाचे लोकार्पण माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्या प्रणिती शिंदे आणि इतर पाहुण्यांनी सिराज यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना शुभेच्छाही दिल्या. सूत्रसंचालनाची जबाबदारी अकोल्याहून आलेले युवा कवी साहिर आफताब यांनी पार पाडली. यावेळेस अली हसन सय्यद, असीम सय्यद, अब्दुल समी सय्यद, मुस्तफा सय्यद, इसा सय्यद, जुबेर शेख, सी ए मौलाना यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.